नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी Pratik Suryawanshi एका नवीन अपडेटसह मी तुमच्यासमोर उपस्थित आहे. मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या पाऊस होतोय, अतिवृष्टी होते आहे, पूरजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांसाठी अनुदान स्वरूपात काही निधी उपलब्ध करून दिलेला आहे, अतिवृष्टी मदत जाहीर केलेली आहे. या अनुषंगाने अनेक शेतकऱ्यांना अनेक प्रश्न उपलब्ध आहेत. तर अनेक प्रश्नांपैकी शेतकऱ्यांचे मुख्यतः 2-3 प्रश्न आहेत. ते प्रश्न असे आहेत की ही जी काही अतिवृष्टी मदत आहे ती अतिवृष्टी मदत आम्हाला शेतकऱ्यांना कधी मिळणार, ती अतिवृष्टी मदत किती मिळणार आणि ह्या अतिवृष्टी मदत मिळण्याची प्रोसेस नेमकी काय, हे तीन जे प्रश्न आहेत या प्रश्नांबद्दल आपण बोलूयात. मित्रांनो, सर्वप्रथम मी दोन गोष्टी ते क्लिअर करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासनानं ही जी काय अतिवृष्टी झालेली आहे ती अतिवृष्टीसाठी निविष्ट अनुदान स्वरूपामध्ये निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची बऱ्याचदा गल्लत होते की अनुदान आणि विमा यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी कन्फ्यूज असतात. मित्रांनो, अनुदान ही वेगळी गोष्ट आहे आणि विमा ही वेगळी गोष्ट आहे. शासन अनुदान देत असतं, सरकारी भाषेत त्याला निविष्ट अनुदान असं म्हटलं जातं. हे अनुदान जेव्हा राज्यांमध्ये पूर असेल किंवा अतिवृष्टी असेल किंवा आणखीन काही 12 अशा नैसर्गिक आपत्ती आहेत, त्या नैसर्गिक आपत्ती आल्यानंतर राज्य शासनाचा जो काही आपत्ती विभाग आहे, आपत्ती विभागाअंतर्गत राज्य आपत्ती प्रतिसाद निधी जो असतो त्या निधीच्या माध्यमातून राज्य शासन हा शेतकऱ्यांना निधी उपलब्ध करून देत असतो, मदत उपलब्ध करून देत असते, अनुदान उपलब्ध करून देत असते. ह्यामध्ये बघा, महाराष्ट्र शासनाचं हे जे काय अनुदान द्यायचं धोरण आहे ते निश्चित आहे. दरवर्षी ह्या धोरणामध्ये बदलही होत असतात, हे आपण पाहूयात. सुरुवातीला आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर पाहूयात की आता जो राज्य शासनाने खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, त्या नुकसानीसाठी जी काही अतिवृष्टी मदत जाहीर केलेली आहे ती कधी भेटणार आहे. तर मित्रांनो, आपले राज्याचे जे काही मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांनी शेतकऱ्यांची पीक पाहणी, नुकसान पाहणी करते वेळेस दौरा काढलेला होता. त्या दौऱ्यावेळेस ते उजनी येथे आले होते. औसा तालुक्यातील उजनी गाव आहे, त्या उजनी येथे आले होते. तर त्यांनी असं जाहीर केलं की सगळे निकष बाजूला ठेवून सरसकट आपण शेतकऱ्यांना मदत देऊ अशी त्यांनी तिथे घोषणा केलेली आहे. आपण बातम्यांना पाहिले असेल. त्यानंतर आपले राज्याचे जे काही कृषी मंत्री आहेत दत्ता भरणे साहेब, त्यांनीही म्हणले की दिवाळीच्या अगोदर आम्ही ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देऊ असे ते प्रयत्न करू असे बोललेले आहेत. त्यामुळं आपल्याला ही गोष्ट समजली की ही जी काही अतिवृष्टीची मदत आहे ती दिवाळीच्या आसपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उपलब्ध होऊ शकते.
त्या अनुषंगानं शासन त्या लेवलचे प्रयत्न करत आहेत. आता प्रश्न दुसरा की नक्की मदत किती भेटणार आहे शेतकऱ्यांना? तर मी सांगितल्याप्रमाणे ही जे काय अनुदान असतं, या अनुदानाला एक शासनाने एक धोरण निश्चित केलेलं असतं. महाराष्ट्र शासनाने गेल्या वर्षी या धोरणामध्ये काही बदल केलेले आहेत आणि ह्या धोरणानुसार महाराष्ट्र शासन अशा ज्या काही आपत्ती येतात त्या आपत्तीवेळी आता सध्याचं जे काय चालू धोरण आहे 2 हेक्टरपर्यंत शासन मदत करत असतं. तुम्हाला जमीन 2 हेक्टरच्या वरील जर असेल तर त्या 2 हेक्टरच्या वरील क्षेत्रासाठी तुम्हाला अनुदान मिळणार आहे. फक्त 2 हेक्टरपर्यंत अनुदान भेटेल. आणि ही जी काय मदत आहे अतिवृष्टीसाठी तर प्रति हेक्टरी 8,500 कोरडवाहू शेतीसाठी ही त्यांनी सांगितलेली आहे. बागायती शेतीसाठी 17,000 सांगितलेली आहे आणि फळबाग वगैरे असेल तर 22,500 यासाठी सांगितलेलं आहे. बाकीच्या जे काय असण्यापेक्षा राज्यातील जास्त शेतकरी कोरडवाहू आहेत त्यांच्यासाठी आपण पाहू. कोरडवाहू शेतीसाठी 8,500 इतकी हेक्टरी, एकरी नसून तर हेक्टरी मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. म्हणजे समजा एखाद्या शेतकऱ्याचं क्षेत्र 2 हेक्टर असेल तर 8,500 गुणिले 2 म्हणजे जवळपास 17,000 इतकी रक्कम त्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त मिळू शकते. आणि समजा ज्या शेतकऱ्यांचं क्षेत्र कमी आहे, एक हेक्टरपेक्षा कमी आहे, 1 हेक्टरपेक्षा कमी असेल तर त्या 8,500च्या प्रमाणामध्ये जे काय त्यांचं क्षेत्र आहे हेक्टरी त्या प्रमाणामध्ये 8,500पेक्षा कमी थोडंफार भेटू शकतं. हे अशा प्रमाणे जास्तीत जास्त 8,000 17,000 इतकी रक्कम शासन अतिवृष्टी शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहे. आणि क्षेत्र कमी असेल तर 8,500 हेक्टरी प्रति प्रमाणामध्ये जे काय त्यांचं क्षेत्र आहे त्या क्षेत्रानुसार जे काय नुकसान झालेलं आहे त्या नुकसान इथं केलेलं आहे. ही झाले 2 प्रश्नांची उत्तरे. आता तिसरा प्रश्न सगळ्यात मोठा की ही प्रोसेस नेमकी कशी असते? तर शेतकरी बांधवांनो, ही प्रोसेस असते राज्यामध्ये महिन्यानुसार, म्हणजे जून महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली, जुलै ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि जे काही नैसर्गिक नुकसान आहे, नैसर्गिक आपत्ती आहे, नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे. ह्या महिन्यावाईज त्या त्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालं आहे, तिथलं क्षेत्र, तिथल्या बाधित शेतकऱ्यांची संख्या, ही संख्येनुसार राज्य शासन त्या त्या जिल्ह्याला निधी उपलब्ध करून देत असतं आणि त्या त्या निधी उपलब्ध करून दिल्यानंतर जिल्ह्यावाईज त्या निधीचं वाटप होत असतं. तर ह्याची आपण थोडक्यात प्रोसेस बघूया की आपण बघितलं महिन्यानुसार जे काय नैसर्गिक आपत्ती आहे त्यानुसार निधी उपलब्ध करून देतं, त्याला महाराष्ट्र शासनाचा महसूल आणि वन विभाग हा निधीला मंजुरी देतं. याच्यानंतर आपल्या पंचनामे नोंदी सुरू होतात. म्हणजे त्या त्या महिन्यामध्ये किंवा आता जी काय अतिवृष्टी झालेली आहे त्या त्या महिन्यामध्ये पंचनामे नोंदी जे काय गाव स्तरावर असतील किंवा तालुका स्तरावर किंवा मंडळ स्तरावर पंचनामेच्या नोंदी सुरू होतात. त्यामध्ये जे काही महसूल आणि महसूल विभागाचे आणि कृषी विभागाचे जे काही अधिकारी कर्मचारी आहेत, मग त्यामध्ये तलाठी असू शकतात किंवा कृषी सेवक असतात, ते सर्व पंचनामे तयार करत असतात. आणि हे पंचनामे नोंदी झाल्यानंतर तालुका स्तरावर ह्याचा डेटा कलेक्ट होतो. ह्याचा जो काही डेटा आहे म्हणजे त्यांच्या मंडळामध्ये कुठल्या गावामध्ये किती नुकसान झालेलं आहे ह्याचा सगळा डेटा, बाधित शेतकऱ्यांची संख्या, बाधित शेतकऱ्यांची जी काही संख्या आहे त्यांचं रेकॉर्ड सगळं डेटा कलेक्शन तालुका लेवलला तयार होतं. त्यानंतर शेतकऱ्यांना eKYC करावा लागतो. शेतकऱ्यांची जी काही आर्थिक मदत आहे ती त्यांच्या डायरेक्ट अकाउंटला येते, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट DBT through शेतकऱ्यांची जी काही आर्थिक मदत आहे ती डायरेक्ट DBTला येते. आणि अशा प्रकारे हे जे काय अनुदानाची प्रोसेस आहे, अनुदान संमती देणं, त्यानंतर पंचनामे करणं, पंचनामे त्यानंतर डेटा कलेक्शन करणं, पुन्हा पात्र शेतकऱ्यांच्या याद्या जे काय आहेत त्या याद्या जिल्हा स्तरावर प्रकाशित होतात. सहसा ह्या याद्या ज्या आहेत ते सध्या ऑनलाईन वेबसाईट आपले सरकार पोर्टलवर अपलोड होत असतात आणि त्याही आपण पाहू शकतो. अशा प्रकारे ही जी काही एकंदरीत अतिवृष्टी मदत किंवा अनुदान जे आहे, आपण त्याला अनुदान बोलतो, हे अनुदान महाराष्ट्र शासन लवकरात लवकर शेतकऱ्यांना उपलब्ध करून देईल. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की सगळे निकष थोडीशी बाजूला ठेवून सरसकट ती मदत जाहीर करू आणि कृषीमंत्री दत्ता भरणे साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे दिवाळीच्या आधी ही मदत आपण जाहीर करू. ह्याप्रमाणे लवकरच शेतकऱ्यांना मदत ही जाहीर होईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येतील अशी अपेक्षा करूयात. मित्रांनो, ही जी काय अतिवृष्टी मदत आहे ती राज्य शासनाच्या निविष्ट अनुदान या निविष्ट अनुदानामध्ये येते. ही विम्यापेक्षा वेगळी आहे. विम्याबद्दल आणखी कोणतीही अपडेट आलेली नाही. जेव्हा विम्याबद्दल अपडेट येईल तेव्हा मी नक्कीच सांगेल. विमा आणि अनुदानामध्ये हाच बेसिक फरक असतो. विमा हा शेतकऱ्यांना विमा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना क्लेम करावा लागतो, सुरुवातीला विमा भरावा लागतो. आणि ही जे काही अनुदान आहे ह्या अनुदानासाठी अशी क्लेमची किंवा विमा भरण्याची जी प्रोसेस असते ती तशी नसून थोडीशी वेगळी आहे. यामध्ये पंचनामे हा खूप महत्त्वाचा घटक आहे. सर्व शेतकरी बांधवांनी पंचनामे जास्तीत जास्त करून घेतले पाहिजेत आणि असं मला वाटतं. आपले जे काही तलाठी आहेत, तलाठी साहेब, अप्पासाहेब आहेत, त्यांच्या मदतीने हे पंचनामे करून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं आणि ही मदत आपल्याला जास्तीत जास्त या मदतीचा फायदा घ्यावा असं मी अपेक्षा करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्कीच मला कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करू शकता. अशीच माहिती, उपयुक्त माहिती ऐकण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करू शकता. इथेच आता आपण थांबूया. धन्यवाद. Thank you.